अठरा वर्षांच्या गोडीची चव अवीट. Hotel Platinum veg, non veg, resto bar, lodging आणि बन्क्युट हॉल. चोखंदळ ग्राहकांचं प्रेम, हितचिंतकांचे आशीर्वाद यांच्या जोरावर आज आपण एकोणीसाव्या वर्षात यशस्वी पदार्पण करत आहोत. आपल्यासारख्या असंख्य ग्राहकांनी पाठबळ दिलं. अगदी पदार्थाला मीठ मोहरीच लागते तसं. बघता बघता ग्राहकांच्या जिभेवरचा स्वाद आणि हॉटेल प्लॅटिनमचं नाव सर्वश्रुत झालं आणि आम्ही देखील पुरवलेल्या सेवेच्या तृप्तीचा ढेकर दिला. वर्ष एकोणीसवे अस्तित्वाचे, खडतर प्रवासाचे, अभिमानाचे, पदार्थाची चव व आपल्या समाधानाचं एक नवं मिश्रण आम्हाला तृप्त करून गेलं. याही पुढे आजपर्यंत जे आपलं प्रेम, सहकार्य आणि मोलाची साथ लाभली, आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करतो की यापुढे अशीच साथ लाभो ही विनंती. प्रोप्रायटर व्यवस्थापक सतीश लक्ष्मण कवडे, Junnar, Pune. Hotel Platinum.